पायल, कोण काय म्हटलं तुला?
ह्यानं छाड काढलं माझी.
हे ना. ए! ये बा- ओ, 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 आईच्या गावात.
डोकं तुमचं लय भारी चालतंय.
मग काय, गुडघ्यात मेंदू आहे माझा. हा, थांबा.
वैरीला चोरी झाली मला.
ए म्हातारे, आदुर आमची.
पैताना कॅश काढी.
ए दुकानदार, ह्याला बघितलंस का कुठं? नाही हो. पाच लाखाचं बक्षीस आहे, याला शोधून दिला तर. बर बर, फोटो द्या. हा, गावला तर सांगतो. फोन कर.
जग्गूबाई.
अरे, काय करताय सा?
अहो जग्गूबाई, हे बघा, तुमचं पोरग तिथं दारू पिऊन पडलेलं, त्याला आम्ही सुखरूप घरला घेऊन आलोया.
कुठं आहे संजय डॉनची टोळी?
अहो कमिशनर साहेब, पळून गेली ती.
काय कामाची नाही सा तुम्ही? बघा कुठे गेलेत, लवकर बघा.
Hands up! माकडानू, माकडानू, लय पळवला मला.
चला बघ.
हवालदार, हात बधायचं.
पाचशे रुपये भरायचे. मी असं गोल गोल बोट फिरवणार, जिथं बोट थांबवशील ती तुला मिळणार.
काय सांगते तर पाचशे?
भाई, आयफोन वर बोट थांबवा, आयफोन मिळाला पाहिजे.
बर बर, चालतंय, फ्री बोट. आजोबा, चुकलं आमचं, तुमच्या घरात चोरी केली आम्ही. ए, त्यांचं त्यांनी पैसे दे रे. नमस्कार काकी.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार का.
नमस्कार नमस्कार. पोरग संस्कारी दिसतंय.
होय होय, संस्कार आहे. तंजा! आ! <laughs> टिपला बा.
मला गावले ती. वरच्या साहेबांनी फोन करतो आणि माझं प्रमोशन करायला सांगतो.
यार, सॉरी सॉरी बर का, सॉरी.
सॉरी नको बोलू, यात माझी पण चूक आहे.
बर बर, असू दे. बाळ्या, शाबास किती येतील म्हटलं.
वाडीवरचे चोर vs पोलीस हा पूर्ण व्हिडिओ येतोय रविवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजता वाडीवरची स्टोरी या यूट्यूब चॅनलवर. नक्की बघा.